नमस्कार. आज आपण पाहणार आहोत या आठवड्यातील टॉप पाच पुस्तकं. पहिलं पुस्तक आहे संदीप वासलेकर लिखित युद्ध नाकारणारं जग. युद्ध हा माणसाचा नैसर्गिक गुणधर्म नाही. शांतता आणि युद्ध यापैकी शांततेची निवड करण्याची मुभा आपल्याला आहे, असं हे पुस्तक ठामपणे सांगतं. नितीन रिंढे लिखित लीळा पुस्तकांच्या हे पुस्तक पुस्तकांचा परिचय करून देणारं हे पुस्तक आहे आणि प्रत्येकाने वाचून त्याचा अनुभव घ्यावा असं हे पुस्तक. तिसरं पुस्तक आहे रेखा इनामदार साने यांनी लिहिलेलं हृदय. रेखा इनामदार साने यांना ज्या व्यक्ती भेटल्या किंवा ज्या व्यक्ती त्यांच्या संपर्कात आल्या त्याबद्दल त्यांनी हे लिहिलेलं पुस्तक आहे. व्यक्तिमत्वांच्या बहुरंगी कॅलिडोस्कोप म्हणजे हे हृदय हे पुस्तक. दिलीप प्रभावळकर लिखित हरवलेली ट्रॉफी आणि इतर कथा. त्यांना आलेले अनुभव आणि त्यांच्या आयुष्यामधले घडलेले प्रसंग या पुस्तकामध्ये त्यांनी मनोरंजकरित्या सांगितलेले आहेत. पाचवं पुस्तक आहे अश्विनी भिडे देशपांडे यांनी लिहिलेलं मी अल्लादिया खाँ. खाँ साहेब यांचं चरित्र त्यांनी या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे. ही सर्व पुस्तकं तुम्हाला Akshardhara Book Gallery आणि अक्षरधाराची वेबसाईट Akshardhara dot com या दोन्ही ठिकाणी सवलतीच्या दरात मिळतील.